छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्तानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या रोजगार मेळाव्याचं उद्घाटन मनसे नेते तथा ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. या रोजगार मेळाव्याचं आयोजन तुषार पुंडलिक जगताप, प्रदेश चिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना, मिलिंद नवले, जिल्हाध्यक्ष, रोजगार व स्वयंरोजगार विभाग, दीपक नरुले, उपजिल्हाध्यक्ष, रोजगार व स्वयंरोजगार विभाग यांनी आयोजित केला. या रोजगार मेळाव्यात शेकडो तरुण तरुणींनी सहभाग घेऊन त्यांना एकच छताखाली अनेक रोजगाराच्या सुवर्णसंधी प्राप्त झाल्या.
आता रेल्वेमध्ये 6,500 लोकांची भरती आहे. किती लोकांना माहिती आहे 6,500 लोकांची भरती आहे? त्या 6,500 लोकांमध्ये किती लोकांनी आता अर्ज भरले? आपण या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतोय. म्हणजे तलाट्यांची भरती झाली, आता आपली मुलं एलिजिबल नाही आहेत का? आता सगळी मुलं एलिजिबल आहेत, पण आपली मुलं आता जे पडेल ते काम जे मिळेल ते काम करायला तयार आहेत. माझं मत आहे तुम्ही सगळ्यांनी खूप मोठा विचार केला पाहिजे आणि ज्या काही स्पर्धा परीक्षा येतात त्या सगळ्यात सहभाग घेतला पाहिजे. मागच्या आठवड्यात वसई विरारमध्ये मी रेल्वे भरतीसाठी एक शिबिर आयोजित केलं होतं आणि त्या शिबिराला मी काही रेल्वेचे वक्ते बोलवले होते. जे फॉर्म भरलेले, तुम्ही ज्यावेळेला सबमिट केलेले फॉर्म असतात ते तपासणी पडताळणी करतात आणि मग पुढे कॉलसाठी ते जातात. त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलेली धक्कादायक गोष्ट अशी होती की आपली मराठी मुलं पहिली तर फॉर्मच चुकीचं भरतात. म्हणजे सुरुवात तिथून होते की आपल्या फॉर्मच चुकीचे आल्यामुळे पुढचा कॉल बिल येणं हा विषयच राहत नाही तुमच्यासाठी. सो असे शिबिर भरवा की ह्या मुलांना दर महिन्यात एक शिबिर झालं पाहिजे आणि त्या शिबिरामध्ये ह्या महिन्यात कुठे कुठे किती जॉब आहेत याची माहिती त्यांना दिली पाहिजे.
यावेळी मनसे नाशिक जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, शहर उपाध्यक्ष अक्षय खांडरे तसंच सर्व विभागाध्यक्ष व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.